मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य Arjun वर हसतो, कारण Arjun आता खोटी तन्वी असल्याचं सिद्ध करणार असतो. त्याचबरोबर तो म्हणतो की मी हे जेव्हा sayali ला सांगितलं तेव्हा sayali सुद्धा माझ्यावर हसली आणि तेथून निघून गेली. तिनेही दुर्लक्ष केलं कारण माझ्याकडे पुरावे नाही आहेत. म्हणून आता चैतन्य देखील हसतो. तेव्हा Arjun रागातच त्याच्याकडे पाहतो. मग चैतन्य गप्प बसत म्हणतो, Arjun अरे तसं नाही, पण मी तुला मदत करायला तयार आहे, काय करायचं ना एवढंच सांग. मग चैतन्यला आता Arjun सांगू लागतो की आपल्याला अगोदरपासून सुरुवात करावी लागेल. चैतन्य विचारतो, म्हणजे कसं? हा 1.5 वर्षापूर्वी जे काही घडलं, म्हणजे तन्वी कशा प्रकारे घरी आली त्यापासून सुरुवात करायची का? Arjun ला चैतन्य विचारतो. तेव्हा Arjun म्हणतो हो. तेव्हा 1.5 वर्षा अगोदर नक्की Priya ने कोणते पुरावे, असे कोणते ठोस पुरावे दाखवले होते जेणेकरून रविराज सरांनी तिला तन्वी म्हणून ॲक्सेप्ट केलं, हा विचार ते दोघेही आता करू लागतात. मग चैतन्य म्हणतो, Arjun तुला एक सांगू का, आता हे पुरावे फक्त आपल्याला कोण देऊ शकतं माहिती आहे का, किंवा सत्य कोण बोलू शकतं, एकतर Priya किंवा दुसरं म्हणजे रविराज सर. तेव्हा Arjun म्हणतो की Priya ला आपण विचारू शकत नाही कारण ती कधीही खरं बोलणार नाही आणि सिनियरला आत्ता हे सगळं विचारण्याची आपण अजिबात रिस्क घेऊ शकत नाही, कारण तो अगोदरच प्रतिमा आत्याच्या मेमरीमुळे खूप डिस्टर्ब आहे. पुढे चैतन्य विचारतो, मग अशी कोण व्यक्ती आहे आपल्याला Priya च्या पुराव्यांबद्दल सांगू शकेल? Arjun म्हणतो, आहे ना एक व्यक्ती. मग आता कोण, असं चैतन्य पुन्हा विचारतो. Arjun म्हणतो, सुमन काकू नक्कीच सांगू शकते. असं म्हटल्याबरोबरच आता इकडे चैतन्याला देखील समजतं, हो सुमन काकू तर नक्की याबद्दल सांगू शकतेच. इकडे आता sayali किचनमध्ये असते आणि पेपरमधील काही टिप्स वाचू लागते. मोबाईलचं व्यसन हे मेंदूला हानिकारक असतं आणि मानसिक शांततेसाठी आपण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं किंवा त्यांच्याकडून उपचार करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण आपल्या शरीराकडे असं दुर्लक्ष करून चालणार नाही, असं ते सगळं काही ती आता वाचत असते. मग तेवढ्यातच आता Arjun तेथे येतो, चैतन्य देखील त्याच्यासोबत असतो. तेव्हा तो आता कल्पनाला म्हणतो, बरं आम्ही निघतो. तेव्हा कल्पना म्हणते, थांब जरा बाळा, डबा घेऊन जा. म्हणतो, नको, डबा नकोय, आम्ही बाहेर काहीतरी खाऊ. तेव्हा कल्पना म्हणते, नाही, डबा घेऊन जायचा म्हणजे जायचाच, sayali ने अगोदर भरून ठेवले आहेत. असं म्हणून ती पटकन आता किचनमध्ये जाते. पण sayali चं आता Arjun कडे लक्षच नसतं, कारण sayali आता पेपरमधील टिप्स वाचण्यासाठी एवढी मग्न झालेली असते, तिला आता कोण समोर आलंय हेच कळत नसतं. मग आता कल्पना Arjun कडे डबा देते सुद्धा. तेव्हा काय रे एवढी घाई का करतोस असं पूर्णाजी विचारतात. मग आता Arjun म्हणतो, काही नाही. मग आता पूर्णाजी पुन्हा विचारतात की नवीन केस आले आहेत का? हा Arjun हा चैतन्यकडे पाहत म्हणतो की कसा आहे ना, केस तर जुन्याच आहे, परंतु त्यामध्ये खूप नवनवीन डेव्हलपमेंट झाले आहेत असं म्हणून तो आता बाय बायको असं म्हणतो, परंतु sayaliचं अजूनही लक्ष नसतं. म्हणून कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही डोक्यालाच हात लावतात. मग आता Arjun हा कल्पनाचा निरोप घेऊन तेथून जातो आणि मग त्यानंतर कल्पना ही लगेच किचनमध्ये जाते. sayaliला विचारते, काय गं sayali, तरीही तिचं लक्षच नसतं. मग sayaliला आता ती भानावर आणते आणि विचारते काय. मग आता sayali म्हणते, पूर्णा आजी, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, म्हणजे काहीतरी दाखवायचं आहे. त्यावेळी आता sayali लगेच तो पेपर पूर्णाजींजवळ घेऊन जाते आणि म्हणते, या लेखामध्ये काय लिहिलंय ते पहा. अहो, एखादी दुःखद घटना घडली तर माणसाच्या मानसिक अवस्थेवर त्याचा खूप परिणाम होतो, कदाचित त्याची वाचासुद्धा जाऊ शकते. अहो, प्रतिमा आत्यांच्या बाबतीतसुद्धा तेच घडलं आहे. पूर्णाजी म्हणतात, हो बरोबर आहे. sayali म्हणते की त्यांच्या बाबतीत असा मोठा ॲक्सिडेंट झाला होता म्हणूनच त्यांची वाचा गेली आणि स्मृतीसुद्धा गेली. आपण जर योग्य प्रकारे मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जाऊन त्यांना व्यवस्थित उपचार दिले तर त्यांची वाचा नक्कीच पुन्हा येऊ शकते. आता असं sayali सांगत असते तेव्हा पूर्णाजी म्हणतात, माझ्या तर हे कधी लक्षातच नाही आलं गं. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, माझ्याही लक्षात नाही आलं गं. sayali म्हणजे आपली प्रतिमा लवकरात लवकर बरी होऊ शकते, बोलू शकते का गं? मग आता ती म्हणते, हो नक्कीच आई, का नाही. आता हे सगळं बोलणं मात्र Priya ऐकते, खूपच घाबरते, मनातल्या मनात जर विचार करते, आता या अर्ध्या मेंदूच्या बाईवर उपचार झाले तर ती लगेच बोलू लागेल आणि सर्वांना सांगेल सुद्धा की मी ही तिची मुलगी नाही आहे. मग बसा बोंबलत असं म्हणून Priya खूपच घाबरते. इकडे आता पूर्णाजी म्हणतात, बरोबर आहे sayali, आपण खरंच तिच्यावर उपचार करायला हवेच गं. मग आता प्रतिमा आत्या लवकरात लवकर बऱ्या होतील या विचाराने sayali आनंदित होते. तेवढ्यातच Priya तेथे जाते आणि रागातच म्हणते, अजिबात नाही, माझ्या आईवर अजिबात मानसोपचार तज्ज्ञांकडे जाऊन उपचार करायचे नाहीत, ती काही वेडी नाही आहे. तेव्हा रागातच sayali म्हणते, एकतर त्या वेड्या नाही आहेत हे तुलासुद्धा माहीत आहे, त्यामुळे तू हा विचार अगोदर डोक्यातून काढून टाक आणि मानसोपचाराची आपल्यालासुद्धा गरज कधीही लागू शकते. अगं शरीराला जर काही त्रास झाला तर आपण डॉक्टरकडे जातोच ना, मग मनाला काही त्रास झाल्यानंतर डॉक्टरकडे जायला नको का? तेव्हा Priya आता रागातच म्हणते, तू काहीही म्हणाली ना तरीही मी माझ्या आईला अजिबात वेडी ठरवू देणारच नाहीये. तेव्हा sayaliला तिला वेडं म्हणायचं नाहीये असं पूर्णाजी sayaliची बाजू घेऊन बोलत असतात.
मग आता Priya म्हणते, कसं आहे ना पूर्णाजी, अगं माझ्या आईला जर काही झालं तर ही रिस्क कोण घेणार आहे? हा sayaliचा प्लॅन काय कामाचा? पुढे आता Priya खूप बोलू लागते आणि म्हणते की माझ्या आईच्या बाबतीत जे काही निर्णय आहे ना ते मी आणि माझे बाबा घेऊ, अजिबात sayali तू मध्ये पडायचं नाहीस, असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. त्यावेळी आता तन्वीने काहीतरी खुळच वेगळं डोक्यात घेतलंय असं कल्पना म्हणते. मग आता हिच्या वागण्याला तर धरबंदच उरलेला नाहीये, पूर्णाजी देखील रागात म्हणतात. पुढे आता पूर्णाजी म्हणतात की कसं आहे ना, आपण तन्वीचा विचार न करता आपल्या प्रतिमाचा विचार करायला हवा, तिला मानोपचार मिळालाच पाहिजे असं म्हणून तुझा विचार बरोबर आहे sayali, असं म्हणून पूर्णाजी तिचं कौतुक करतात. इकडे आता सुमन घरी एकटीच असते, तेवढ्यातच Arjun आणि त्याचबरोबर चैतन्य हे दोघेही तेथे येतात. मग आता त्या दोघांना पाहून तिला आनंद होतो. ती म्हणते, बरं झालं आलात, पण तुम्ही ठरवून काही आलात का इकडे? मग आता Arjun म्हणतो, नाही आपलं सहज आलो, तुम्ही नेहमी तक्रार करता ना की अजिबात तुम्ही इकडे येत नाही म्हणून आलो आम्ही इकडे. तेव्हा सुमन म्हणते, बरं झालं, मी पाणी घेऊन येते हां तुमच्यासाठी, असं म्हणून ती पटकन पाणी आणायला आतमध्ये जाते. तोपर्यंत चैतन्य Arjunला म्हणतो, विषय काढ हा, आणि नागराज काका कुठे दिसत नाही, असं म्हणून ते सगळीकडे त्याला पाहू लागतात. मग तेवढ्यातच सुमन पाणी घेऊन येते, तेव्हा तुमच्यासाठी चहा आणू की कॉफी आणू असं ती विचारते आणि उपमासुद्धा केलाय. मग आता चैतन्य म्हणतो, चालेल ना. Arjun म्हणतो, नको नको काही नको. मग आता चैतन्य म्हणतो, नागराज काका कुठे दिसत नाही? त्यावेळी आता ते जरा बाहेर गेले आहेत असं आता त्या दोघांना सुमन सांगते. हे दोघेही एकदम रिलॅक्स होतात. मग सुमन पुढे म्हणू लागते की आम्हाला तुमच्या घरची खबरबात कळतच असते, कारण दिवसातून एकदा ना रोज रविराज भाऊजी मला किंवा यांना कॉल करतातच. Arjun म्हणतो, हो तेही बरोबर आहे ना. त्यानंतर आता Arjun म्हणतो की घरातील वातावरण अगदी प्रसन्न झालंय, म्हणजे जे प्रतिमा आत्या देखील पुन्हा आली आहे, त्याचबरोबर आणि 1.5 वर्षापूर्वी तन्वीसुद्धा आली आहे. मग आता सुमन म्हणते, हो ना, असं म्हणून तो पुढे विचारतो, सुमन काकू मी ना एका गोष्टीचा नेहमी विचार करत असतो. तेव्हा तो आता विचारतो, सिनियरला असं कसं पटलं की तीच तन्वी आहे, असं म्हणून तो हसतच पुन्हा म्हणतो की तसं नाही म्हणायचं, ती तन्वीच आहे, पण असं Priyaने तेव्हा काय दाखवलं होतं, कोणते पुरावे दाखवले होते जेणेकरून सिनियर म्हटला की तीच तन्वी आहे म्हणून. तेव्हा सुमन विचारते, तुम्हाला अचानक असा प्रश्न का पडलाय? मग आता Arjun आणि चैतन्य दोघेही खूपच घाबरतात.
काही प्रॉब्लेम झालाय का असं म्हणून ती एकदम सिरियस होते. हे दोघेही आता जरा घाबरलेले असतात. मग चैतन्य हसतच म्हणतो की नाही सुमन काकू, काहीच प्रॉब्लेम झालेला नाहीये. तेव्हा Arjun आता हसतो आणि म्हणतो की तसं नाहीये, काही काही प्रॉब्लेम नाहीये सुमन काकू. अगं पण तन्वी जेव्हा इकडे आली होती ना तेव्हा अशा कोणत्या गोष्टी दाखवल्या होत्या की जेणेकरून सिनियरला समजलं की हीच आपली तन्वी आहे, असे कोणते पुरावे दाखवले होते? सिनियर तर सहजासहजी असा तिला घरात कसा घेईल अनोळख्या व्यक्तीला, मग त्याला खात्री कशी पटली? त्याच गोष्टी जर प्रतिमा आत्यांना आपण दाखवल्या ना तर त्यांची स्मृती पुन्हा येऊ शकते ना, म्हणून मी म्हणतो. आता तो म्हणू लागतो म्हणजे हे असं झालं ना, प्रतिमा आत्यांची स्मृती पुन्हा आली ना, सिनियर प्रतिमा आत्या आणि तन्वी पुन्हा एकत्र येतील. तेव्हा सुमन म्हणते खरंच असं होईल का? तेव्हा Arjun म्हणतो हो, का नाही होणार. पुढे आता सुमन म्हणू लागते की कसं आहे ना, बिचाऱ्या तन्वीला या गोष्टीचा खूप त्रास होतो, कारण तिची आई इकडे आली असूनही तिला जवळ घेत नाहीये. खरंच बिचाऱ्या तन्वीने ना खूप सोसलंय. आई वडील असून देखील तिला आश्रमात राहावं लागलं आणि आईच्या मायेसाठी त्या बिचारीला तडफडावं लागलं. आणि प्रतिमा वहिनी पुन्हा आल्या आहेत तर त्या तिला ओळखतसुद्धा नाहीये. तेव्हा चैतन्य म्हणतो सुमन काकू, आमचे हे सर्व प्रयत्न तन्वीची ओळख पटावी ना यासाठी तर आहे. तेव्हा आता सुमन आणि Arjun हे दोघेही चैतन्याकडे पाहू लागतात. मग आता तो तोंडातला शब्द तोंडातच ठेवतो, थोडा गोंधळतो आणि म्हणतो तन्वीची ओळख प्रतिमा आत्यांना करून देण्यासाठी आमचे हे प्रयत्न सुरू आहेत, बाकी काही नाही. तुम्ही मदत कराल ना यासाठी, असंही तो विचारतो. Arjun म्हणतो हो काकू, तुम्ही करणार ना मदत आम्हाला? तेव्हा सुमन आता आपले अश्रू पुसते आणि म्हणते तुमच्या प्रयत्नांना मी साथ देणार नाही असं कसं होईल, मी नक्कीच साथ देणार तुम्हाला. तर दुसरीकडे रविराज रूममध्ये असतो तेव्हा sayali तेथे जाते आणि म्हणते की कामात आहात का? तो म्हणतो नाही बाळा, बोल ना. मग आता ती म्हणते हा लेख वाचा ना जरा तुम्ही. तेव्हा आता रविराज हा तो लेख वाचू लागतो. तेव्हा sayali म्हणते तुम्हाला समजतंय ना, म्हणजे प्रतिमा आत्यांना मी मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जायचं म्हणते, म्हणजे त्यांना जे काही आठवत नाही आहे त्यांची गेलेली स्मृती पुन्हा येऊ शकते. पूर्ण आजी त्याचबरोबर आईंना देखील याबद्दल सांगितलं आहे, परंतु तन्वीला नाही आवडलेलं हे, कारण तिने ऐकलं ना ते बोलणं, तेव्हा तिला असं वाटतं की मी प्रतिमा आत्यांना वेडी ठरवण्याचा प्रयत्न करते, परंतु मी खरंच तसं करत नाही आहे. अहो आपल्याला खरंच कधीही मानसोपचार तज्ज्ञांची गरज लागू शकते, हो की नाही रविराज सर? आता तो म्हणतो बाळा आम्हाला कन्व्हिन्स करण्याची गरज नाही आहे, तू नको काळजी करू. अगं या अगोदरही माझ्या मनात हा विचार आलाच होता, परंतु प्रतिमा साधी जवळसुद्धा येत नव्हती ना आपल्या, म्हणून मी म्हटलं की नकोच, कारण तिला थोडं इथे रुळू दे. त्या धक्क्यानंतर ॲक्सिडेंटच्या आम्ही कसेबसे सावरलो, परंतु प्रतिमाला आता आठवणं गरजेचं आहे सगळं काही. अगं तू त्या बिचारीसाठी किती धडपडतेस मला दिसतंय ना रोज, किती मायेने आणि प्रेमाने सगळं काही करते. आत्ता ह्या घडीला ना तिचा आधार फक्त तू आणि तू आहेस. पुढे आता रविराज हात जोडतो आणि म्हणतो, मी तुझे किती आभार मानू ना बाळा, कळतच नाही आहे. तेव्हा sayali आता म्हणते की एकीकडे मला मुलगी म्हणताय आणि दुसरीकडे माझे आभार मानताय. मी प्रतिमा आत्यांची मुलगी नसले ना सून म्हणून सगळी कर्तव्य मी त्यांची पार पाडतीये. आता प्रतिमाच्या बाबतीत ते दोघंही सेमच विचार करत असतात. त्याचबरोबर दोघेही खूप इमोशनल झालेले असतात. तेव्हा सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत आता रविराज हा सायलीला म्हणतो, आपण दोघेही आणि त्याचबरोबर घरातील सर्वजण मिळून प्रतिमाला खरंच मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जाऊयात. पुढे आता रविराज एक गुड न्यूज सांगतो, माझी एक मैत्रीण आहे सायकेट्रिक्स, आपण तिच्याकडे जाऊयात आणि तिला फोन करून सगळ्या परिस्थितीबद्दल अगोदर सगळं सांगू आणि मग नंतरच प्रतिमाला घेऊन जाऊ आणि ती सगळं काही व्यवस्थित हँडल करेल मला माहीत आहे. तेव्हा ठीक आहे असं आता sayali म्हणते. तिला आणि रविराजला आनंद झालेला असतो, कारण जर प्रतिमावर योग्य उपचार झाले तर ती बरी होऊ शकते. तिकडे सुमन आता Arjun ला म्हणते, तन्वीने जेव्हा तिच्या लहानपणीचा फोटो दाखवला ना तेव्हा खरं तर मला खूप आनंद झाला होता. मला तर ते पूर्वीचे सर्व दिवस आठवू लागले होते आणि सांगू का टचकन डोळ्यात पाणीच आलं, कारण मी तन्वीला फक्त लहानपणी पाहिलं होतं आणि त्यानंतर 20 वर्षानंतर मी तिला पाहिलं म्हटल्यावर मला थोडं इमोशनल झाल्यासारखं होणारच ना. Arjun म्हणतो, हो ते तर आहेच, परंतु अजून काय काय दाखवलं होतं, अजून अशा कोणत्या गोष्टी दाखवल्या गेल्या जेणेकरून सिनियरला कन्फर्म झालं की हीच तन्वी आहे म्हणून. तेव्हा आता सुमन काय सांगते ना याकडे Arjun आणि त्याचबरोबर चैतन्याचं लक्ष असतं. मग आता सुमन पुढे सांगू लागते, अरे Arjun, तुझ्याकडे जे लॉकेट होतं बघ, पूर्ण आजीने तुला दिलं होतं, त्याचबरोबर तन्वीने ते लॉकेट पाहिलं आणि मग मलाही ते लॉकेट पाहिजे असा हट्ट ती करायला लागली. मग तुझ्या गळ्यात जे लॉकेट होतं ते लॉकेट मग तन्वीला दिलं, आठवतंय ना तुला? तेव्हा Arjun म्हणतो, हो मला सगळं काही आठवतंय. मग आता पुढे सुमन सांगू लागते की तेच लॉकेट तन्वीच्या गळ्यात होतं जेव्हा ती 20 वर्षानंतर इकडे आली ना पहिल्यांदा, तेव्हा हा झाला दुसरा पुरावा. तेव्हा चैतन्य विचारतो, अजून काही माहीत आहे का तुम्हाला? म्हणजे त्यावेळी रविराज सरांनी काय काय विचारलं होतं, कोणते पुरावे पाहिले होते तिच्याकडचे? मग आता सुमन म्हणते, अजून काही तसे पुरावे नाही आहेत, परंतु रविराज भाऊजींना सर्व काही माहीत आहे, कारण रविराज भाऊजींनी सगळी खात्री करून घेतली होती.
तुम्ही त्यांना विचारणार ना. मग आता आम्ही रविराज सरांना नाही विचारू शकत, चैतन्य म्हणतो. तेव्हा सुमन विचारते का बरं? मग आता Arjun म्हणतो कसं आहे ना, हे आपल्या आपल्यामध्ये चाललं आहे आणि प्रतिमा आत्याच्या बाबतीत, तन्वीच्या बाबतीत रविराज काका किती हळवा आहे तुला तर माहीत आहे ना सुमन काका. सर्व पुरावे दाखवून देखील सिनियरला नाही पटलं तर तो अपसेट होईल आणि त्याला खूप वाईट वाटेल, म्हणून म्हटलं की नकोच. तेव्हा सुमन म्हणते बरं ठीक आहे. त्यानंतर Arjun आता जायला निघतो. तेव्हा सुमन पुन्हा अडवत म्हणते की Arjun थांब ना, अजून एक अशी गोष्ट आहे जेणेकरून आम्हाला खात्री पटली की हीच तन्वी आहे म्हणून. आता Arjun चैतन्य एकमेकांकडे पाहतच राहतात. कोणती अशी गोष्ट आहे असं Arjun विचारतो. मग आता तन्वीच्या उजव्या पायावर तुळशीपत्राची जन्मखूण आहे आणि तीच तेव्हा रविराज भाऊजींनी तिला दाखवायला सांगितली होती आणि तीच खूण तिच्या पायावर असल्यामुळे सर्वांना म्हणजे आम्हाला सिद्ध झालं की ती तन्वी आहे आणि आम्हाला खात्रीसुद्धा पटली. हा Arjun चैतन्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा सुमन पुढे म्हणू लागते, जेव्हा ती खूण तिने दाखवली ना Arjun, तेव्हा आम्हाला खात्री पटली आणि आमचा प्रश्नच मिटला. Arjun गालातल्या गालात हसतो. त्याला एक खूप मोठा क्लू मिळालेला असतो. तो म्हणतो म्हणजे प्रश्नच मिटला. आता चैतन्यकडे पाहतो आणि गालातल्या गालात हसतो. त्या दोघांना आता सर्वच पुरावे मिळालेले असतात, जेणेकरून आता 1.5 वर्षापूर्वी रविराजने कोणकोणतं असे पुरावे पाहिले होते की ती तन्वीच आहे म्हणून आणि तेव्हाच तिला घरात घेतलेलं असतं. आता सर्व माहिती त्याला समजलेली असते आणि मग तो सुमनकडे पाहतच राहतो आणि तिला thank you असं म्हणतो. सुमनचा निरोप घेऊन Arjun आणि चैतन्य दोघेही आता जायला निघतात. त्यानंतर Arjun आणि चैतन्य हे दोघेही घरी येतात. दोघेही खुश असतात कारण त्यांना आता ते सर्व पुरावे मिळालेले असतात. परंतु आता तन्वीच्या पायावर जी तुळशीपत्राची खूण असते ती पाहायची कशी हा प्रश्न त्या दोघांनाही पडतो. तेव्हा Arjun म्हणतो अरे ते तर जाऊ दे, मला तर माहीतसुद्धा नव्हतं की तन्वीच्या उजव्या पायावर बर्थमार्क आहे म्हणून. चैतन्य म्हणतो हो ना, आपल्याला कसं समजलं नाही एवढे दिवस. त्यावेळी त्या दोघांचं असं बोलणं सुरू असतं. मग आता तेवढ्यातच sayali तेथे येते आणि म्हणते काय तुम्ही आलातसुद्धा घरी, कशी बरं एवढे लवकर आलात घरी, तुम्हाला तर सकाळी खूप काम होतं ना, मग अचानक घरी आलात. पण जाऊ दे, ठीक आहे तुम्ही घरी आलात, तुम्ही घरी असला ना की खूप छान वाटतं असं sayali आता पटकन बोलून जाते. त्याचवेळी Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. चैतन्य Arjun कडे पाहून हसतो. Arjun त्याला इशारा करून गप्प करतो. मग आता sayali देखील Arjun कडे पाहू लागते आणि Arjun देखील हसतच सायलीकडे पाहत असतो. दोघेही एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. त्याचवेळी आता चैतन्य म्हणतो हो सॉरी हा, मी आलो जरा फ्रेश होऊन, पर्यंत तुमचं चालू द्या.
तेव्हा Arjun म्हणतो, काय काय चालू द्या? तेव्हा चैतन्य म्हणतो, तसं नाही, चालू द्या म्हणजे गप्पा मारा असं मला म्हणायचंय. चैतन्य Arjun कडे पाहून आता हसतच तेथून फ्रेश होण्यासाठी जातो. तर पुढे आता sayali Arjun येते आणि त्याला म्हणते, ते सगळं काही जाऊ द्या, रविराज सरांनी आणि मी मिळून एक चांगला निर्णय घेतला आहे. तेव्हा कोणता निर्णय असा आता Arjun विचारतो. तेव्हा sayali म्हणते, कसं आहे ना, मी आणि रविराज सर दोघेही मिळून प्रतिमा आत्यांना सायकॅट्रिक्सकडे घेऊन जाणार आहोत, म्हणजे त्यांना त्या उपचाराची गरज आहे. Arjun म्हणतो, हो चांगलं काम आहे हे. तेव्हा पुढे एक सांगू का, घरातील सर्वांना हे मी जे काही सांगितलं ना, प्रतिमा आत्यांना उपचारांची गरज आहे, ते खूप आवडलं आणि सर्वांना माझं म्हणणं पटलंसुद्धा, कारण प्रतिमा आत्यांवर चांगले उपचार झाले तर त्या लवकरात लवकर बऱ्या होऊ शकतील ना म्हणून. तेव्हा Arjun म्हणतो, हो तुमचं बरोबरच आहे मग मिसेस sayali. तेव्हा sayali म्हणते, पण. Arjun विचारतो, काय? तेव्हा sayali म्हणते, अहो पण Priya ला ही कल्पना नाही आवडली अहो. मग आता Arjun म्हणतो, हाच तर प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला तेच सांगण्याचा सतत प्रयत्न करतोय की तिला ही कल्पना कधीच आवडणार नाहीये. sayali म्हणते, तसं नाही हो. Arjun म्हणतो, तसंच आहे, मी तुम्हाला सतत सांगतोय, कारण ती खरी तन्वी नाहीच आहे म्हणूनच ती तिच्याबद्दल असं वागतीये. प्रतिमा आत्यांबद्दल तिला अजिबात कळवळा नाही किंवा पॉझिटिव्ह नाही आहे ती. तर खरी तन्वी असती ना मिसेस sayali, तर आपल्या आईसाठी तिने बेस्ट अँड बेस्ट ट्रीटमेंट नक्कीच दिली असती. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? पण नाही, ती असं कधीही करणार नाही, कारण ती खरी तन्वी नाहीच आहे अहो मिसेस sayali. तेव्हा sayali म्हणते, झालं का Arjun सर, तुमचं झालं ना? तुम्ही सगळ्याचा एकच अर्थ कसा काढता हो, मला कळतच नाही. Arjun म्हणतो, हा एकच अर्थ आहे आणि तुम्हाला कधी समजणार तो? तुम्ही चला बरं, एकच अर्थ काढत बसू नका, तुम्ही जा फ्रेश व्हा. Arjun म्हणतो, नाही मी तुम्हाला सांगतोय ना, मला डाऊट आहे पूर्णपणे. तेव्हा sayali आता त्याचा हात पकडते आणि त्याला बाथरूममध्ये जायला सांगते. तेव्हा तो गेल्यानंतर sayali मनातल्या मनात विचार करू लागते की यांचं ना मला कळतच नाही, सतत आपला एकच अर्थ काढत राहायचा, यांच्या डोक्यातून हे खूळ कधी जाणार ना कळतच नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Priya ही प्रतिमाकडे जात तिला म्हणते, आई अगं ती sayali आहे ना, ती तर तुला वेडी ठरवायला निघाली, कारण तिने घरातील सर्वांना सांगितलं की तुझ्यावर उपचारांची खूप गरज आहे, जर डॉक्टरांकडे तू गेली ना तर तुला ते हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतील. तेव्हा आता प्रतिमा खूपच घाबरते. त्यानंतर sayali आता झोपलेली असताना सायलीचे पाय आता उघडे असतात. त्याचवेळी Arjun तिच्या तळपायांवर पाहतो, कारण त्याचं लक्ष आपसुकेच तिच्या तळपायांकडे गेलेलं असतं. आता तिच्या त्या उजव्या तळपायावर बर्थमार्क असतो, म्हणजे तुळशीपत्राची जन्मखूण असते. Arjun आता त्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, हे काय आता? अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.